Shri Swami Samarth Maharashtrain Dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण नाचणीच्या भाकरीचा malida बनवणार आहोत. नाचणीचा पौष्टिक असा malida बनवण्यासाठी साहित्य: नाचणीची भाकर, शेंगदाणे उकडून घेतलेत, कांदा घेतलाय चिरून, हळद, जिरी, सोयाबीन घेतलंय, लसूण घेतलाय, मिरची, मीठ, कोथिंबीर. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं, लसूण टाकून घ्यायचं, लसूण चांगला परतून घ्यायचा. लसूण परतला आहे, कांदा टाकून घ्यायचा, कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा परतला आहे, साईडला करून घ्यायचा. मिरच्या टाकून घ्यायच्या, मिरच्या परतून द्यायच्या चांगल्या. थोडंसं तेल टाकून घ्यायचं. मिरच्या चांगल्या परतून द्यायच्या. मिरच्या परतल्या आहे, जिरे टाकून घ्यायची. जिरे परतल्यानंतर हळद टाकून घ्यायची, हलवून घ्यायचं चांगलं. कोथिंबीर टाकून घ्यायची, सगळं एकत्र हलवून घ्यायचं. त्यानंतर सोयाबीन टाकून घ्यायचे, भिजवून घेतलेले आहे सोयाबीन. सोयाबीन भिजवताना मीठ टाकायचं, त्यामुळं चव चांगली लागते.
सोयाबीन चांगलं परतून द्यायचं. सोयाबीन परतले आहे, त्यामध्ये उकडलेले शेंगदाणे टाकू शकता किंवा तळून घेऊन शेंगदाणे नंतर टाकू शकता मलिदा तयार झाल्यानंतर. नाचणीची भाकर अशा प्रकारे मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे, ते आता यामध्ये टाकून घ्यायचे. हलवून घ्यायचं चांगलं. healthy असा मलिदा तयार झाला आहे. मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. हलवून घ्यायचं सगळीकडं, म्हणजे मीठ सगळीकडं लागेल. यामध्ये टोमॅटो टाकू शकता तुम्ही. recipe तयार झाली आहे. recipe ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.